नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर मी ADITYA DUSANKAR माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आजचा व्हिडिओ असा होणार की आज आपल्या पिंकी ताईची हळद आहे, ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. मित्रांनो, हे नवरीचं घर आहे आपल्या.
नीट लाव, नीट लाव.
ती कोण? मित्रांनो, इकडची जागा जेवण बनवायची आहे. इकडे जेवण बनवायची जागा आहे ही पूर्ण मागे. पोरं आता चिकन आणायला गेली आहेत. मित्रांनो, इकडे गेट बांधतायत अजून. इकडे गेट बांधतील असं. आता आम्ही आलो आहे केळी तोडायला, आपलं बांधण बांधायला साईडचं.
व्हिडिओ काढू नको, कानाखाली.
झाली व्हायरल.
आपण घेणार कसं पण?
हा, म्हणजे दाखवायला मी काम केलंय.
नाही नाही,
राकेशचा पहिला काय?
नाही तर काय, काम नाही करत म्हणून दाखवायला. काय काम?
मित्रांनो, आता केळी लावून झाली तिकडची. आता आम्ही जातोय चिकन साफ करायला.
कोणी भरलंय हे असं अरे हे असं
अरे आम्हीच भरलं काल रात्री भरलं.
कसं राहिलं पण
बस तिथे आणि तेच सांगतो तो ऐकतो ना, फिरून टाक ना.
काम कमी
हाड टाकू हाड.
तो बघ, तो अजून सेटअपच लावतोय. अनिल बोल त्याला काय
गेल्याशिवाय काय नाही देत आज नाही होता.
मग देऊ का तुला?
संध्याकाळी नको, आता तेवढं आता गेलं तर
मग सगळं साफ करेल एकदाच.
हे तुला आता मारी ना. हा
पायावर पडता नको मारू.
मित्रांनो, तिकडे पोरं आपले चिकन साफ करतायत आणि इकडे बायका आपले सगळं सामान हे करतात. इकडे कांदा साफ करतायत आपल्या बायका. मित्रांनो, हा स्टॉक आहे हळदीचा. इकडे हळदीचा स्टॉक आहे हा बघा. इकडे बर्फ तोडतायत.
हे तो अडकला बैल, अडकला.
हे कोणाकडे देतो?
पाहिजे हळदीचा स्टॉक.
कोणाकडे ठेवलं?
यांच्याकडे.
पहिले हे ड्रम भरले.
इकडे बर्फ तोडतायत. लाते जा, लाते जा. ड्रमामध्ये टाकतायत आतमध्ये.
चालू आहे तयारी जोरात.
इकडे इकडे आतमध्ये ड्रम घे.
रमगे. जा.
पूर्ण स्टॉक.
लॉग आहे फुल. ताईचं लग्न, ताईचं लग्न. हा बघा, हा मेन आहे. हा दारूचा सेक्शन.
एक हप्ता सुट्टी घे.
हे इथेच ठेवा सांगितलं रे.
इकडे मंडप सजवलं आहे आताच. अजून गाड्या बाहेर काढायच्या आहेत. एक नंबर. हे बिनकामाचं आहे.
अरे नाही,
खाली काम.
अशा युट्यूब टाकायचे पण भलतेच टाकताय.
आम्हाला बोलतोय व्हिडिओ आणि स्वतः काय करते हा?
आम्ही काढतच नाही, आम्हाला हौसच नाही.
हात बघा.
गप नका, चला. अरे तो कुठं आहे? थांब ना.
हात बघ कसला कापतोय.
बापरे.
मशीन तुटेल बघ. हिच्या काय मनी जात, हिच्या काय मनी आतमध्ये जात नाही.
एक बॅग आणून दे. का ना?
तो त्यांना मारतोय. मला काय?
इकडे डीजेचा सेटअप चालू आहे, लावतायत. राकेश दादा आहे.
त्याच्यावर तो लेटर आहे काय मी ठेवलाय तो?
मित्रांनो, आता डीजे चालू झालाय. आता आम्ही नावं लावतोय ताईची. ताईची नावं गेटला लावली नव्हती.
इकडे आता वर नाव लावतोय आम्ही. हे टाकल्या टाकल्या, हे टाकल्या. हे आपली ताईचे आणि नवऱ्याचे नाव आहे, बघूया आता आपण. हे जादू, त्याच्याकडे पकडायला दे. शी सोका पडेल. हे वेगवेगळे दिले यार.
हे मागे लावलं ना आपण, आपला पुढे लावणार ना.
ताईचं पहिले येणार. नाव तरी दाखव आता.
हे काय?
सूरज.
नाव नीट लावा, क्रॉस नाही झाला पाहिजे. काय रे, ए पिना दे रे.
ठीक आहे, उभे समोर फोटो आहे. तर मित्रांनो, मी जरा फ्रेश होण्यासाठी जरा घरी आलो होतो. आता मी जरा परत बाहेर जातो, आता दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, कारण का व्हिडिओमध्ये खूप मजा येणार आहे. जवळ ये ना, जवळ. चष्मा येतोय, चष्मा येतोय.
पदयात्रा घडण्यासाईची परमिशन लागते भाय. तो ज्याला बोलवतो त्याचीच घडते, तुमच्या नशिबी नाय. परमिट साईच छातीला. बाळा
ताई, ताई.
साईबाबाची बंद करा.
नको नको ती आम्हा तुमची BMW गाडी. लई भारी आम्हा प्यारी ही 11 नंबरची गाडी. नको नको ती आम्हा तुमची BMW गाडी. लई भारी आम्हा प्यारी ही 11 नंबरची गाडी.
ओम नमो सद्गुरु गुरुनाथ माझे. गुरुनाथ माझे. शिवपुरा चांदे बुवा, बाटोली गजानन बुवा, कविराज माझे. कविराज माझे. बोल, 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 बजरंगबली की जय. गणा धावरे, मना भावरे, गणा धावरे, मना भावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, मला सावरे.
मैं गुड़ की डली, मंगता है तो आजा रसिया, नहीं तो मैं चली.
ए ए बोजा.
माझ्यापेक्षा भारी नाचून दाखवायचं. कोण कोण नाचणार? तू उठ, तू पण उठ. आता सगळेच उठा.
देखतनी बायको कशी नाचे राणी, कशी डोली राणी, कशी डोली राणी. देखतनी बायको कशी नाचे राणी, कशी डोली राणी, कशी डोली राणी.
आयटम बघितला तुझं नाव.
आज तुमसे मुलाकात हो गई, दिल में जो थी वही बात हो गई, किसी से दिल लगा देखा है मैंने तुम्हें फिर से पलट के, हाँ तुम में है बात कोई औरों से हटके.
औरत हे लवड्या, औरत.
समज समज.
Mix Shantanu Remix. Shantanu Remix.
अंगात आले, अंगात आले. व्हायरल. हे भाई, गाणं कर ना साडी.
आता उतावीळ झालो गुडघा बाशिंग बांधल, तुझ्या नावाचं मी मिशल खटून गोंधळ. आता उतावीळ झालो गुडघा बाशिंग बांधल, तुझ्या नावाचं मी मिशल खटून गोंधळ. हात भरून आलो या, हात भरून आलो या, लई दुरून आलो या, अन करून धाडी भारी परफ्यूम मारून आलो या. आज संध्या जोरात लई जोरात रंगात आलो या. आलं मनात माझ्या आली झाली उतळ भावना, किती अलोन राहू आता जलकपण होऊ आणि मनात माझ्या.
मित्रांनो, नाचून नाही झाले आता. आता आपले पोरं जेवायला बसले, दाखवतो तुम्हाला. दमला दमला.
ए, चप्पल घालून काय?
दमला. यांच्यावरनं फिरवा.
कट करायला बोलला ना फक्त.
काय नाही, अभी बोल. काका, काका, यांना पाणी द्या. थांबा. ए, मेरे को कुछ बोलना ही नहीं.
काही हे आमचे जे काका आहेत, पाणी वाटप करत आहेत.
शिव्या देऊन दिले.
कृपया ह्यांना सहकार्य करावे आणि ते पण तिकडे आहेत प्लेट.
यस.
गाईज, जेवायला या. खूप भूक लागलेली आहे, सहन होत नाहीये.
<laughs> ए हाऊ, ए आहेत ना बाई इकडे हात पदरी.
मला कोणी विचारलंच नाही तुम्ही जेवलात की नाही जेवलात, कायच नाही.
इकडे नवरी बसले जेवायला.
मला तर बोलला जेवला.
यांच्यासोबत तिसरा मित्र पण आहे. <laughs> हा हा हा.
जेवायला बस.
बसतो. उद्या यांचे पेपर आहेत.
उद्या मॅथचा पेपर आहे आमचा. काय नाही, सगळा अभ्यास झालाय, पाडून येणार मग. हा मग.
मॅथचा पेपर आहे, पाठ करून झालाय. तर मित्रांनो, जेवून झालंय आता. आपला मित्र अजून जेवतोय. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा.
कमेंट करून जरूर सांगा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा.